हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर हा रविवारचा व्हिडिओ आहे. तर डुग्गू इथं झोपला आहे आणि स्नेहा त्याचा व्हिडिओ वगैरे फोटो काढायला लागली. का तर तो झोपलेला नाही, म्हणजे जागाच आहे. तर गुड्डी तिकडं गेली होती मम्मीकडे, पण भाऊजी आता डुग्गूला घेऊन इकडं आल्यात. कशासाठी? तर तिकडं खूप गोंधळ होता म्हणले आणि त्याला झोप लागली, तो तिकडं काही झोपणार नव्हता, त्यासाठी त्याला इकडे घेऊन आले. शांतपणे त्याची 1-1.5-2 तास झोपलाय तो, आता उठलाय आणि भाऊजी त्याला सोडून झोपून गेले होते वापस. तर आता माझे पप्पा कुठे, माझी मम्मी कुठे असं करायला लागलं. तर स्नेहा त्याचे व्हिडिओ फोटो काढायला लागली, तिला इतका छान वाटायला लागला, एकदम झोपेतून उठलाय आणि तो बिलकुल रडायला सुद्धा गेलाय. पण चला, आणि स्नेहा क्लासहून आत्ताच आली, रविवार होता तरी सुद्धा तिचा आज क्लास होता, तर क्लासहून आता आली आणि आता मला बनवायचं आहे जेवण. तर सचिननी मस्तपैकी असे ताजे ताजे मासे आणलेत आज आणि बघूया कसे बनवते कसे नाही. मासे साफ करायला मला बराच वेळ लागणार आहे, शिवाय नाश्ता वगैरे सगळ्यांचा झालेला आहे. नाश्त्याला मस्तपैकी असे कोबीचे पकोडे बनवले होते आणि तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. मस्तपैकी असे एकदम कुरकुरीत आणि एकदम असे चवदार पकोडे बनवले होते मी. तर चला आज मासे बनवते, कसे बनवते कसे नाही तुम्हाला दाखवते. पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर आवडल्यानंतर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. तर आधी थोडा बघूया डुग्गू काय करतोय, काय म्हणतोय ते.
काय पाहिजे? मम्मी नाही पाहिजे तुला? झोपवलं कोणी होतं? पप्पा पाहिजे तुला?
काय झालं बाळा?
गाडी कोणाची आहे?
डुग्गी बाळा,
गाडी कोणाची? बॉन्डची का?
मी दिली त्याला गाडी.
कोणी दिली ही?
मला आल्याला काय म्हणतो माहिती आहे? माऊ कट्टी तुझ्यासोबत. म्हणलं काय झालं डुगी? तर मी नाही तुला बोलत. म्हणलं गाडी देते तुला, बोलतो का? तर हा लगेच आला, पप्पी दिली, गाडी दिली की लगेच बोलायला लागला.
हो हो डुग्गू, ही कोणी दिली गाडी? हं? कोणी दिली रे?
डुगी गाडी कोणी दिली बाळा तुला?
कोणी दिली? माऊनी दिली.
दे दे दीदी माझी गाडी दे वापस.
देऊ माऊला वापस? धर, दे तुझी गाडी.
नको आहे नको आहे, जाईल खाली, बेडच्या खाली जाईल.
बुई, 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 बुई.
नाही तसं नको करू ना. डुगी झोप झाली बाळा?
पापा
पप्पा कुठे येतात आता?
माझे पापा तुझे.
थांब मी बोलवतो, फोन करू का पप्पाला? हां ठीक आहे.
खातो.
सोनू दीदी तोपर्यंत डुगी जवळ बस, त्याचे पप्पा येतात आता. जेवण करतो मी, जेवाय चालू तुला
नको.
थोडंसं?
नको.
नको का? बरं.
तुझ्या म्हातारीला फोन करायचा का?
मम्मीला फोन करू?
तो काका काय म्हणतात बघ.
म्हातारीला फोन करायचं तुझ्या? म्हातारीला करायचं का म्हाताऱ्याला करायचं?
म्हातारीला तुझ्या फोन करायचा की म्हातारीला?
कोणाला?
काय म्हणतात रे काका? डुगी लेकरू शांत झोपले ग. झोपेतून उठले तर रडायला बी गेलंय.
आता मोठा झालाय, मोठा झाला ना डुगू तू आता. ए, तुझं लेकरू उठलं. मी जस्ट आत्ता आली क्लासमधून.
गाणं बोलू? बोलते ना रे. तुला चिमणीची गोष्ट सांगू?
नको.
काय सांगू मग? काहीच नको सांगू का? तुला शांत झोपू देऊ? बरं ठीक आहे, झोपा. गाडी कुठे तुझी? झोपली का गाडी पण? नाही झोपली. हात नीट कर, हात नीट करा. हात अवघडल, खाल काढ खालचा हात. अलीकडे ठेव हात. डुगी दादा किती चले किती चले बन के कबूतरी. गाणं बोलू? नको बोलली.
ए गोपाळ,
हा कमी गॅस करा.
गाडी भारी आहे. कुणाची गाडी?
मी डुगीला गाडी दिली ते.
वा,
बघ काकानी गाडी घेतली ना तुझी.
पळते का?
डुगी काकानी गाडी घेऊन टाकली बाळा.
पळते का गाडी? डुगू डुगू.
त्याला बघ ना, आता बघ ना. डुगी किती चालली किती चालली बन के कबूतरी. गाणं बोलू? नको. काकाला लय मस्त गाणं येते, बोलायला लावू काकाला गाणं बोलव. ओ म्हणा ना, म्हणू का बोला ना.
म्हणू का?
नको.
माऊला बाय कर.
बाय करा, बाय.
फ्लँकिस दे, फ्लँकिस.
मागो.
फ्लँकिस.
कधी येशील?
येतो पण मम्मी सोबत.
येतो मम्मी सोबत. येस नाही, लवकर या.
हा, दाखव.
तर 1 ते 1.5 तास झालं मस्तपैकी असे मासे साफ करायला लागले. आता 2 प्रकारचे मासे साफ करून झालेत, तुम्हाला सुद्धा दाखवते कोणते आहेत ते. पण आता मांदेली साफ करते आणि मांदेली साफ करायला सुद्धा बराच वेळ लागला. 2-3 पाणी स्वच्छ धुवून नंतर साफ करून घेतली. बारकाले त्याच्यावरती खवंदे होते ते सुद्धा व्यवस्थित काढून घेतले आणि पाण्यामध्ये एक एक खवंदे सुद्धा आत्ता दिसायला लागलेत. तर मला अजून 2-4 पाणी स्वच्छ धुवून घेते आणि नंतर लगेच मसाले लावायला घेऊया. तर इथं पातेल्यात सगळ्या मच्छ्या मी साईडला ठेवलेल्या आहेत. तिथं ओले बोंबील आहेत, वाम मच्छी आहे आणि ओले बोंबील आता बरेच जण ह्याला आम्ही गटगटे म्हणतो, बरेच जण ह्याला ओले बोंबील म्हणतात म्हणून सांगितलं ओले बोंबील आहेत. तर ओले बोंबील फ्राय केल्यानंतर खायला खरंच खूप छान लागतात. बरेच जण कालवणसुद्धा बनवतात, पण आम्ही कधी कालवण बनवलं नाही, आम्ही फ्राय फक्त करतो ओले बोंबील. आणि मस्तपैकी डाळ भात म्हणा किंवा मच्छी फ्राय त्यासोबत असले ना तर एकच नंबर. पण मी आज वामचं कालवणसुद्धा बनवणार आहे. आणि हमेशासारखं असं एक होतं ते म्हणजे की मी व्हिडिओ शूट करायला सुरुवात करते ना तर कधी कधी माझा फोन मनानेच असं बंद होतो आणि व्हिडिओ शूट होतच नाही. तसंच झालं आता सुद्धा. ह्याच्यामध्ये काय काय टाकलं ते राहिलं टाकायचं, पण मांदेली मच्छीमध्ये हे सेम मसाले मी त्याच्यामध्ये सुद्धा टाकणार आहे. काय टाकणार ते तुम्हाला नंतर दाखवते, पण ह्याच्यामध्ये काय काय टाकलं ते सुद्धा सांगते. तर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, हळद टाकली, लाल चटणी आणि गरम मसाला टाकलेला आहे. गरम मसाला तुम्ही जो वापरता तो टाका, मी एव्हरेस्टचा गरम मसाला टाकलेला आहे. आणि फक्त नॉर्मल मसाले टाकायचे, खूप जास्त तामझाम नाही आणि खूप जास्त मसाले टाकायचे नाहीत. 2-3 मसाले फक्त टाकायचे आहेत, जे सांगितल्याप्रमाणे हळद, मीठ, चटणी आणि गरम मसाला आणि थोडे धन्याचे पावडर टाकलेले, एवढे मसाले टाकायचे आहेत. आणि एकदम चवदार आणि एकदम खरं सांगते इतकी छान मच्छी बनते ना. बरेच वेळा काय होतं आपण खूप जास्त असे मसाले लावतो आणि मच्छी चवदार नाही लागत, पण एवढे 2-3 मसाले लावून सुद्धा मच्छी एकदम चवदार लागते. शिवाय ह्याला एक पीठ लावायचं आहे फ्राय करताना, कोणतं ते नंतर तुम्हाला सांगेन. तर आता वाम मच्छीला सुद्धा मी व्यवस्थित मसाला लावून घेतलेला, दोन्ही मच्छीला सेम मसाला लावला आहे आणि मांदेलीला सुद्धा सेम मसाला लावायचा आहे. तर सगळा व्यवस्थित ताटामध्ये मी मसाला लावून घेतला आहे. पातेले छोटे होते त्यासाठी म्हणलं पातेल्यात लावता येणार नाही, त्यासाठी ताटामध्ये घेऊन लावला आहे. आणि अर्धी वाम मच्छी मी कालवण करण्यासाठी साईडला ठेवली, बाकी वाम मच्छीला मसाला लावून घेतला आहे. जर तुम्हाला वाम मच्छीची स्किन आवडत नसेल तर तुम्ही काढून टाकली ना तरीसुद्धा चालेल, पण मी काढलेली ना तशी ठेवलेली आहे. तर ही फ्राय करण्यासाठी वाम मच्छीला व्यवस्थित मसाला लावला आहे. आणि आता मांदेली मच्छीला पण मसाला लावूया. तर तुम्हाला दाखवते मी काय काय त्याच्यामध्ये टाकते. तर इथं हळद टाकलेलं आहे. शिवाय आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि काय होतं थोडंसं मच्छीमध्ये थोडंसं पाणी राहतं, त्यासाठी थोडंसं मीठ जरा जास्त टाकलं ना तर पाण्यामध्ये मीठ ते जातं निघून. पण मच्छीला मीठ कधी पण व्यवस्थित असं लागलं पाहिजे, जेणेकरून खाताना सुद्धा चवदार मच्छी लागते. जर मग मीठ कमी असलं ना मग मच्छी चांगली लागत नाही, तर ही सुद्धा काळजी घ्या. तर चटणी टाकलेलं आहे आणि गरम मसाला सांगितल्याप्रमाणे की एव्हरेस्टचा मसाला मी वापरते तर ती टाकलेला आहे आणि धने पावडर टाकलेली थोडीशी. आता व्यवस्थित हाताने मिक्स करते आणि आता व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर सगळे मच्छी काय करत मी ताटामध्येच टाकते आणि व्यवस्थित झाकून ठेवणार आहे. 1 ते 1.5 तास समजा, किंवा माझं दुसरे सगळे भाकरी म्हणा भाजी म्हणा हे सगळं काही होईपर्यंत करणार आहे, भात होईपर्यंत झाकून ठेवणार आहे आणि नंतर मग मच्छी फ्राय करणार आहे. तर सगळ्या मच्छी मी ताटात वतल्यात, आता प्लेट ठेवून झाकून ठेवते आणि तुम्हाला सुद्धा असा सेम मसाला लावायचा आहे. आणि ही मच्छी जरी तुमच्याकडे नसेल ना, तुम्ही दुसरी कोणत्या मच्छीला सुद्धा हे मसाला लावले ना आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीने फ्राय केली ना तरीसुद्धा मच्छी तितकी चवदार आणि मस्तपैकी लागणार आहे. तर आता पातेल्यामध्ये जे 2-4 पीस मी ठेवले, 7-8 पीस असतील, तर त्याचं मी कालवण करणार आहे. तर चला आता कालवण कसं बनवते ते तुम्हाला दाखवते. ही मच्छी साईडला ठेवूया, ठीक आहे. आणि आता सांगितल्याप्रमाणे गॅस तर गेलेलाच आहे. छोट्या गॅसवरतीच आता मला सगळं काही जेवण बनवायचं आहे. कालवण, भात, मच्छी जे काही बनवायचं ते सगळं छोट्या गॅसवरतीच बनवायचं आहे. एक पिठाचा डब्बा ठेवला आहे मोठा आणि त्याच्यावरती छोटा गॅस ठेवला आहे आणि त्याच्यावरती मी आता जेवण बनवायला लागले. तर सगळा मसाला तयार केला कालवणाचा. तर ही कालवण मी कसं बनवते हे सुद्धा मी बराच वेळा दाखवलेलं आहे, तरीसुद्धा सांगते. तेलामध्ये अद्रक, लसूण, कोथिंबीरची पेस्ट टाकलेली आहे, लाल चटणी टाकली, थोडासा गरम मसाला टाकलेला आहे, धने पावडर टाकलेला आहे, जिरे पावडर टाकली, टमाटे धुवून कापलेले टाकलेले आहेत. आणि दुसरं म्हणजे की जी खानदेशी मसाला टाकलेला आहे ना तीसुद्धा मी चमचाभर टाकलेला आहे. जी चिकन मसाला होता तो टाकलेला आहे चमचाभर, म्हणजे खानदेशी मसाला तोच. मी हमेशा तुम्हाला बराच वेळा मी दाखवलेला आहे ते मसाल्याचं पॅकेट कोणतं आहे ते, तर ते चमचाभर मसाला टाकलेला आहे आणि मग मच्छी त्याच्यामध्ये टाकली, व्यवस्थित हलवून घेणार आहे आणि कमी गॅसवरती झाकून ठेवणार आहे 5 मिनिटासाठी. तर आता ही मच्छी तुम्हाला थोडीशी अशी कशी तरी दिसत असेल, पण शिजल्यानंतर जसे चिकनचे पीस होतात ना तशी सेम मच्छी होती आणि खायलासुद्धा तेवढी चविष्ट आणि कालवणातसुद्धा आणि फ्रायसुद्धा दोन्ही खूप छान आणि चविष्ट लागते. लहान मुलांसाठी सुद्धा ही मच्छी खाण्यासाठी चांगले आहे, का तर काटे ह्याच्यामध्ये खूप मोठे मोठे काटे राहतात आणि खूप जास्त नाही, थोडेसे काटे राहतात पण ते पण मोठे राहतात. तर 5 मिनटं कमी गॅस झाकून ठेवले कमी गॅसवरती आणि नंतर आता ह्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी ओतणार आहे, जेणेकरून भातावरती रसा खाण्यासाठी तयार होईल. तर ह्याच्यामध्ये आधी मी बिलकुल पाणी ओतलं नव्हतं, आता थोडंसं हलवून घेते आणि थोडंसं पाणी ओतते जेवढं पाहिजे तेवढं. तर हे बघू शकता खरंच खूप छान मस्त असा वाससुद्धा सुटला आहे कालवणाचा. तर आता थोडंसं गरम पाणी ओतते, थंड पाणी कधीही ओतायचं नाही कालवणामध्ये, गरमच पाणी ओतायचं. आणि आता परत कमी गॅसवरती मी 5 किंवा 6 मिनटं झाकून ठेवणार आहे आणि मस्तपैकी असं कालवण तयार होतं आहे. आता ह्याच्यामध्ये तर 5 ते 6 मिनटं झालेलं आहे, मस्तपैकी असं कालवण आटलं सुद्धा आणि चांगलं शिजलं सुद्धा सगळे मच्छीचे पीस. आता थोडीशी कोथिंबीर टाकायची असेल तर टाकू शकता, नाही टाकली तरी काय हरकत नाही. मस्त असा भातावर खाण्यासाठी रस्सा तयार झाला आहे. भातासोबत खा किंवा भाकरीसोबत खा, चपातीसोबत एवढं चांगलं नाही लागणार मच्छीचं कालवण, पण भाकरीसोबत खरंच खूप छान लागतंय. तर मी सुद्धा 1-2 भाकरी बनवणार आहे, ज्याला भात खायचं ते भात खातील. आणि तुम्हाला तर माझे व्हिडिओ बघत असेल तर माहीत असेल की आमच्या घरी जास्त करून भात आवडतो सगळ्यांना खायला, मच्छीसोबत मटणासोबत. भाकरी मच्छीसोबत तर कधी कुणी खात नाही, मटणासोबत कधीतरी मी जबरदस्तीने सगळ्याला खायला लावते, पण मच्छीसोबत भाकर कुणी खात नाही, तरीसुद्धा मी 2 भाकरी करणार आहे. कालवण मस्तपैकी तयार झालेला आहे, तर साईडला काढून ठेवते आणि थोडासा भात लगेच शिजायला टाकते आणि नंतर मग मच्छी फ्राय करते. शेवटीला मच्छी फ्राय करते, जेणेकरून ह्यांना गरम गरम मच्छी फ्राय करून खायला देते आणि मी फ्राय करत राहते. आणि झाल्यानंतर तर सगळ्याचं झाल्यानंतर मी जेवण करेन, पण आता सध्या मच्छी फ्राय करते. भाकरी करून झाल्या, भात करून झाला आणि आता भाकरी केल्या त्याच तव्यामध्ये मच्छी फ्राय करायला लागले. तर तव्यामध्ये तेल ठेवलं गरम करण्यासाठी आणि आता खूप कमी गॅस केला का तर तवा गरमच होता आधी आणि नंतर मग आता तेल टाकलं तर खूप जास्त पटकन तवा तापला, तर थोडासा कमी केला आहे आणि ताटामध्ये मसाले टाकायला लागले. आता मी पिठामध्ये ते पीठ कशाचं घेतलं ते सांगते. तांदळाचं आणि ह्याचं घेतलं, गव्हाचं पीठ घेतलं, दोन्ही मिक्स करून. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही गव्हाचं घेतलं ना तरीसुद्धा चालेल, काय हरकत नाही. आणि जे मच्छीला मसाले लावले होते ते सेम मसाले आपण पिठामध्ये टाकलेले आहेत. कोणते कोणते? हळद, मीठ, लाल चटणी, गरम मसाला आणि धने पावडर. फक्त एवढाच मसाला टाकलेला आहे, कोणताही वेगळा मसाला टाकलेला नाही. आणि एक एक मच्छीचा पीस घ्यायचा, मस्तपैकी पिठामध्ये गोळसायचा आहे आणि तेलामध्ये तळायचा आहे. तर हे बघा, आधी मी ओले बोंबील घेतल्यात आणि ते तळते. आणि आता काय होणार आहे तर एवढी मच्छी संपणार नाही एका टायमाला खाण्यासाठी किंवा रात्रीपर्यंत संपणार नाही. तर मी जेवढी पाहिजे आता तेवढीच मी फ्राय करणार आहे आणि नंतर बाकीची मच्छी मी फ्रीजमध्ये डब्यामध्ये ठेवलं आणि नंतर मग उद्या सकाळच्याला फ्राय करेन, असं करणार आहे. आणि कधी पण मच्छी फ्राय करताना लगेच टाकल्या टाकल्या उलटायची नाही, का तर त्याची व्यवस्थित फ्राय होत नाही आणि मग तुकडे पडतात लगेच पलटल्यानंतर. त्याच्यासाठी काय करायचं, मच्छीला अर्धा मिनटं एक मिनटं ठेवायचं आणि जेणेकरून व्यवस्थित एका साईडनं फ्राय झाल्यानंतरच दुसऱ्या साईडनं पलटायची, कधीही लगेच पलटायची नाही. आता मी ओली बोंबीलसुद्धा एकदम कडक कुरकुरीत असे बनवणार आहे, त्यासाठी लगेच मी पलटणार नाही. जर तुम्ही आता लगेच पलटायला लागसाल तर मच्छीचे सगळे तुकडे होतील, ठीक आहे. तर हे बघा, आता मी ओले बोंबील जेवढे तव्यात बसतील तेवढे एका टायमाला टाकणार आहे आणि लगेच मस्तपैकी त्याला फ्राय होऊ देते. थोडासा गॅस, नॉर्मल गॅस वाढवणार आहे, खूप जास्त नाही, नाही तर मग करपतील. तर आता सांगितल्याप्रमाणे की गॅस गेला आहे आणि एकदम मला सावधपणे ह्या गॅसवरती करावं लागतं, का तर तवा जरा जरी हलला ना तर तेल सांडू शकते. आणि प्रत्येक वेळेस मच्छी मी पलटताना पकडीने पकडूनच हवं हे केलेलं आहे, का तर असं काहीतरी गॅस गेला ना तर खूप भीतीचं काम आहे छोट्या गॅसमुळे. आणि वरती जर मी किचनवरती गॅस छोटा ठेवला ना तर ते खूप उंच होतं आणि मग जर तोंडावरती तेल वगैरे उडलं ना तर मच्छीचं फ्राय करताना तर माझ्या तोंडाचं काय खरं नाही. त्यासाठी म्हटलं खाली डब्यावरती ठेवूनच हे करावं. आणि कधी कधी होतं मच्छीतलं पाणी जर निघलं ना तर तेल मग एकदम असं तडतड करून उडतं, त्यासाठी म्हटलं डब्यावरती ठेवूनच मच्छी बनवावी आणि बाकीचं जेवणसुद्धा सगळं डब्यावरती ठेवूनच बनवावं. तर आता वाम मच्छी मी साईडला काढते आणि आता बघितलं का असं गडबड होती तर <laughs> वाम मच्छी नाही, बोंबील मी साईडला काढल्यात आणि आता वाम मच्छी फ्राय करून घेते. आणि पिठामुळे एकदम चव खूपच छान मस्त लागते गव्हाचं पीठ टाकल्यामुळे. आता बरेच जण म्हणतील गव्हाचं पीठ टाकून कधी मच्छी तळतात का, पण नाही, मी बऱ्याच वेळा तळते आणि त्यांनीसुद्धा खूप छान आणि चवदार होते. तुम्ही एकदा ट्राय करा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. सांगितल्याप्रमाणे तेवढे 2-3 मसाले टाका, खूप जास्त मसाले टाकू नका आणि दुसरे मसाले जर टाकताल तर मग चव वेगळी लागेल. तर मच्छी जेवढी खायची तेवढीच बनवलेले, कालून मस्तपैकी झालं आहे. सचिन तर जेवायला बसलाय, TV बघतात, सैराट पिक्चर लागलाय. आणि ही कपड्याचं बोचकं एक किती 2-4 ठीक आहे, जेव्हा पाहिजे तुला तेव्हा घाल, त्यासाठी साईडला काढून ठेवलं. हे स्वप्नील असं करतो, दरवाजा पटकन खोलत नाही. तर स्वप्नील झोपला होता, त्यासाठी दरवाजा नाही खोलला. आणि कधी पण व्हिडिओ बनवायला लागले ना कोण ना कोण येतच असं होतं. तर ठीक आहे, चला मग हा व्हिडिओ मी इथं संपवते. तुम्हाला सुद्धा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. भेटू उद्या.